दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, दह्या दुधा दही दूध विकण्याची मला लय घाई. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लय घाई. आता खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. त्याच्या भक्तीला त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीत रंगायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीत रंगायचं. आता खरंच बोलायचं, आता खरंच बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गोपाल कृष्ण भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा.